छत्रपती संभाजीनगरमधून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठे तीन पक्षप्रवेश. जमलेल्या सर्वात मोठ्या सभेला उद्धव ठाकरेंनी संबोधित केलं. सभेचा व्हिडिओ होतोय व्हायरल. मित्रांनो, संभाजीनगरमध्ये शिवसैनिकांची प्रचंड मांदियाळी. नेमका काय तो व्हिडिओ, कोण नेते आहेत ते काल झाला शिवसेनेत रात्री पक्षप्रवेश. मित्रांनो, उद्धव ठाकरे काल शिर्डी दौरा ते संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या दौऱ्यावरती होते. या दौऱ्यावरती असताना त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली सभा घेतली. या सभेच्या दरम्यान प्रचंड गर्दीचा विक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला आणि उद्धव ठाकरे ज्या रस्त्याने जात होते तो रस्ता दुतर्फा कित्येक किलोमीटर पूर्णपणे भरून गेला होता. अशातच सध्या संभाजीनगरमध्ये आपल्याला शिवसेनेत मोठमोठे प्रवेश पाहायला मिळाले. यामुळे संजय शिरसाटसह संदीपान भुमरे यांचा आता करेक्ट कार्यक्रम ठाकरे करणार हे आता निश्चित झाले. राजू शिंदेसह यावेळी दत्ता गोर्डे आणि सचिन घायवळ घायाळ यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.
तीन नेत्यांचा
प्रवेश झाल्यामुळे संजय शिरसाट यांचा करेक्ट कार्यक्रम आता होतोय, कारण की हा प्रवेश भव्य स्वरूपामध्ये झालाय. संजय शिरसाट यांच्या आज बालेकिल्ल्यात असंख्य शिवसैनिकांना पुन्हा घरवापसी करण्यात सचिन घायाळांना मोठं यश आलंय. उद्धव ठाकरेंनी केलेला हा दौरा आता संजय शिरसाटांच्या अडचणीत मोठी वाढ होते. शिंदेंचा सर्वात पहिला आमदार पडणारा कोण असेल तर ते संजय शिरसाट असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे या प्रवेशाकडे सगळ्यांचं मोठं लक्ष लागून होतं. उद्धव ठाकरेंनी खास हा दौरा या प्रवेशासाठी घेतला होता. मित्रांनो, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आता मात्र एकेका गद्दार आमदारांच्या बालेकिल्ल्यात जाऊन तिथे तोडीस तोड उमेदवार देण्यास सुरुवात केली आहे. आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरे आगामी काळामध्ये शिंदेगटातील बहुतांश नेत्यांच्या विरोधात तगडे उमेदवार देऊन त्यांना बहुतांशरित्या पाडतील का, त्यांचा करेक्ट कार्यक्रम करून राजकारण हद्दपार करतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.